आरोग्याची वारी पंढरीच्या दारी महाआरोग्य शिबिर पंधरा ते सतरा जुलै, लक्ष्मणदास महाराज आश्रमशाळा, वाखरी, पंढरपूर. सोळा ते अठरा जुलै, तीन रस्ता चौक, बार्शी रोड आणि विष्णुपद मंदिर शेजारी, गोपाळपूर, पंढरपूर. आणि पासष्ट एकर सोलापूर रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर जिल्हा, सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. भक्तांनी या महाआरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.
लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी बारामती मतदारसंघात पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे फिरणारे युगेंद्र पवार आणि अजित पवार यांच्यात आता नवा राजकीय सामना रंगण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवार यांचा पराभव झाल्यानंतर बारामती तालुका कुस्तीगीर परिषदेच्या सदस्यांची बैठक ही बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये युगेंद्र पवार यांना बारामती तालुका कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदावरून दूर करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची चर्चा ही होती. ही सगळी सूत्रे अजित पवार यांच्यामार्फत हलवल्याचं सांगितलं जात आहे. या पार्श्वभूमीवर आता युगेंद्र पवार हे अजित पवार यांच्याविरुद्ध शड्डू ठोकण्याच्या तयारीत आहेत. बारामती कुस्तीगीर संघाच्या वतीनं दादांच्या वाढदिवसानिमित्त मैदानी कुस्तीचं आयोजन केलं आहे, पण खरं मैदान आम्ही घेतो आणि घेत राहणार. मला बारामती कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदावरून हटवलं अशी चर्चा आहे, पण माझ्या वकिलांनी मला सांगितले की तुम्हाला असं कोणीही अध्यक्षपदावरून काढू शकत नाही, हा खेळ आहे, यामध्ये राजकारण आणलं नाही पाहिजे असं युगेंद्र पवार यांनी म्हटलंय. परवा बारामतीमध्ये अजित पवारांचा मेळावा झाला, तो त्यांच्या पक्षाचा मेळावा होता, परंतु कसा झाला ते आपण सगळ्यांनी पाहिलं असंही युगेंद्र पवार यांनी म्हटलंय.